मस्तपैकी भेल बनवल्याने पुणेरी भेळ, पुणेरी भेळ.
पुणेरी भेळ, पुणेरी भेळ,
आणि काका आपले पुण्याक असतात, तुमका सांगूक विसरले मी, त्यामुळे त्यांनी त्यांच्या त्यांच्या स्टाईलमध्ये एक हां भेल केल्यानी आहे बघा.
पुणेरी भेळ स्पेशल गणपतीचा प्रसाद.
आता आम्ही टेस्ट करून बघतो.
मस्त आले.
हां, कशी झाली हा?
तिखट बिकट मस्त आहे.
मस्त आहे ना?
ओके.
आवडली ना?
भेटतो ना.
ए, पेटीचा आवाज दे, पेटीचा आवाज दे.
आ छन न न न न न न वाजे पैंजण देव गजानन करीतो नर्तन छन न न न न न न वाजे पैंजण देव गजानन करीतो नर्तन छन न न न न न न वाजे पैंजण देव गजानन करीतो नर्तन. वाजे पैंजण देव गजानन करीतो नर्तन वाजे पैंजण देव गजानन करीतो नर्तन वाजे पैंजण देव गजानन करीतो नर्तन. नारद तुंबर करीती गायन, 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 नारद तुंबर करीती गायन. धुंद होऊनी डोले त्रिभुवन, धुंद होऊनी डोले त्रिभुवन, धुंद होऊनी डोले त्रिभुवन, धुंद होऊनी डोले त्रिभुवन. वाजे पैंजण देव गजानन करीतो नर्तन वाजे पैंजण देव गजानन करीतो नर्तन वाजे पैंजण देव गजानन करीतो नर्तन.
नकळे योगियांचा ध्याना, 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 नकळे योगियांचा ध्याना. सावळे सावळे सुकुमार, सावळे सावळे सुकुमार, कानी कुंडले मकराकार, कानी कुंडले मकराकार, कानी कुंडले मकराकार. या मंगल कार्या गुणांचा पाया गौरी तनया बाप्पा मोरया, गौरी तनया बाप्पा मोरया, यश द्यावे या मंगल कार्या, यश द्यावे या मंगल कार्या. गुणांचा पाया उंदीराला तू गणराया, गुणांचा पाया उंदीराला तू गणराया.
पेटीला लाव पहिला, पेटीला.
पेटीला अबीर लाव पहिले.
पेटीला पहिले लाव, नंतर बुवान.
नको बाय नको, काय बोला का नको, नको बाय नको, काय बोला का नको, अंगात बारा गोडी, त्याच्या अंगात बारा गोडी, नाक्या नाक्यावर येत असतानावर सतरा येत भानगडी, नाक्या नाक्यावर येत असतानावर सतरा येत भानगडी, नाक्या नाक्यावर येत असतानावर सतरा येत भानगडी.
एक म्हणा काल माझ्या घरात रिंगलो, एक म्हणा काल माझ्या घरात रिंगलो,
एक मना काल माझ्या घरात रिंगलो, एक मना काल माझ्या घरात रिंगलो.
फोडून पळा होतो दुधाच घडलो, फोडून पळा होतो दुधाच घडलो.
फोडून पळा होतो दुधात भरलो, फोडून पळा होतो दुधात भरलो.
खै पळा माका बघून कुळा, खै तै पळा माका बघून कुळा, गेलो मारून सात फूट उडी, गेलो मारून सात फूट उडी.
नाक्या नाक्यावर येत असतानावर सतरा भानगडी, नाक्या नाक्यावर येत असतानावर सतरा भानगडी, नाक्या नाक्यावर येत असतानावर सतरा भानगडी.
एक म्हणा काल माका वाटे चढायल्यान, एक म्हणा काल माका वाटे चढायल्यान,
एक मना काल माझा वाटे चढायला, एक मना काल माझा वाटे चढायला.
कानात सांगाता मनान खुणावल्यान, कानात सांगाता मनान खुणावल्यान.
मनात सांगायचा मनात कुणावल्या, कानात सांगायचा मनात कुणावल्या.
नको सांगा नको माझं घेतल्यान मुको, नको सांगा नको माझं घेतल्यान मुको, वर लावता लाडी गोडी, वर लावता लाडी गोडी.
नाक्या नाक्यावर येत असतानावर सतरा भानगडी, नाक्या नाक्यावर येत असतानावर सतरा भानगडी, नाक्या नाक्यावर येत असतानावर सतरा भानगडी.
नाही कधी दिसलो हुर हुर वाटता, नाही कधी दिसलो हुर हुर वाटता,
नाही कधी दिसलो उर उर वाटता, नाही कधी दिसलो उर उर वाटता.
मनापासून ह्याचा भेटांचा वाटता, मनापासून ह्याचा भेटांचा वाटता.
मनापासून एका भेटाचा वाटता, मनापासून एका भेटाचा वाटता.
गुणगान गाता ह्यो कदमाचे आता, गुणगान गाता ह्यो कदमाचे आता, ह्याची वाळात लागली गोडी. नाक्या नाक्यावर सतरा
भानगडी, नाक्या नाक्यावर येत असतानावर सतरा भानगडी, नाक्या नाक्यावर येत असतानावर सतरा भानगडी. नको बाय नको काय बोला का नको, नको बाय नको काय बोला का नको. अंगात वारा मोडी, अंगात वारा मोडी. नाक्या नाक्यावर येत असतानावर सतरा भानगडी, नाक्या नाक्यावर येत असतानावर सतरा भानगडी, नाक्या नाक्यावर येत असतानावर सतरा भानगडी. आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन हरे
मंगलमूर्ती.
तर काकांनी आमच्यासाठी भेल घेऊन इले ते बघा, मस्तपैकी भेल बनवले आणि पुणेरी भेळ, पुणेरी भेळ.
पुणेरी भेळ, पुणेरी भेळ,
आणि काका आपले पुण्यात असतात, तुमका सांगूक विसरले मी, त्यामुळे त्यांनी त्यांच्या त्यांच्या स्टाईलमध्ये एक हां भेल केल्यानी आहे बघा.
पुणेरी भेळ स्पेशल गणपतीचा प्रसाद.
आता आम्ही टेस्ट करून बघतो.
मस्त आले.
हां, कशी झाली? हा, ओके.
मस्त आहे ना? आवडली ना? नाही, आता मुलाखत घेऊ ना परत त्यांना.
<laughs>
हा, ह्यांचे हे
त्यांना वाटलं अजून आशेचा किरण आहे कुठेतरी, शूटिंग होणार अजून बहुतेक.
गरमागरम चहा.
यजमानाला.
गोविंद
हा कार्यक्रमाचा ही कार्यक्रमाची खरी सांगता.
आमचा जो gasbatti ग्रुप आहे तो क्रिकेटच्या स्पर्धा भरवतो. म्हणजे शाळेपासून जे आम्ही मित्र आहोत ते सगळे अजूनही एकत्र आहोत. त्याच्यासाठी आम्ही जो एक मजेशीर गमतीशीर जो ग्रुप आम्ही ओपन केला gasbatti ग्रुपचा, तर आज त्याची श्री आज त्याचा श्री श्री गणेशा जो आहे, भजनाचा श्री गणेशा भजन मंडळाचा, तो रघुकाकांच्या घरापासूनच झाला आहे. तर त्याच्यामुळे त्यांचे आशीर्वाद घेऊन आम्ही पुढे नक्कीच काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करू. त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्यासोबत कायम असू द्या, हीच तुमच्या आणि गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना आमची.
मंगलमूर्ती
मोरया,
गणपती बाप्पा.
शाल आणि श्रीफळ देऊन काकांनी सत्कार केल्याने आमचं.
सत्कार.
वा, हे आमचे बुवा शैलेश सावंत,
हा, ए ये तू, ये तू, ये इकडे ये. अरे इकडे ये तू,
दिला दिला.
हे आपल्या ग्रुपचे अध्यक्ष
तू इकडे ये.
शुभम गाडीगावकर, आपल्या ग्रुपचे अध्यक्ष आणि पकवाज वादक,
हो, एक रघुला ऐकतं मध्ये
हं.
आपल्या ग्रुपचे उपाध्यक्ष
गायक.
सर्वे सर्वा.
हं.
नारायण घाडीगावकर.
हो.
चला धरतो होता.
रघु, हे रघुला देऊ दे, थांब जरा.
हा, ये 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 ये.
जरा अर्धच येणार आहे, अर्धाच येणार आहे.
या ग्रुपचे आयोजक संयोजक स्वतः akshay
हात तरी लावला.
अरे ये प्रवीण, ये तू.
nerurkar आणि Malvani Viran
दे.
काका, तुम्ही पण या.
हो.
Bazaarr YouTube चॅनलचे मालक akshay nerurkar.
जाऊ जाऊ.
हं.
हम्म, बाबू जरा राहुलला होता.
गोट्याला घे.
हो. त्यांना फळ हां.
सफरचंद फ्री. <laughs> धन्यवाद, धन्यवाद. हे आपले गोट्या दादा आणि आणि तिकडे प्रवीण आपला मित्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हं.
चला काका, पुन्हा भेटू.
हा, अच्छा, हो.
खूप खूप धन्यवाद.
आज आज तुम्ही येऊन हे गॅसबत्ती ग्रुपने जी गणपतीची सेवा केली ती अतिशय आवडली आणि छानपैकी झाली.
हो. अशीच तुमची
धन्यवाद, धन्यवाद.
असेच
उत्तरोत्तर प्रगती होत राहू हे गणराया चरणी प्रार्थना आमच्याकडनं तुमच्या.
गणपती बाप्पा.
मोरया. सांगा, काकांच्या घरी जी व्हिडिओ केलेली आहे ती थोडीशी वेगळी केलेली आहे. भजनाची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमका आवडली तर नक्कीच लाईक करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि आपल्या चॅनलवर ॲड व्हा. बेलचं नोटिफिकेशनचं आयकॉन तुम्ही क्लिक करा त्यावर, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका मिळात. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.